मराठा आरक्षणाचा विषय निघला रे निघला की त्याला जोडून दोन नावं येतात. एक म्हणजे छगन भुजबळ आणि दुसरं म्हणजे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते. gunaratna sadavarte यांचं नाव यासाठी येतं की मराठा आरक्षणाला विरोध करत किंवा मराठा आरक्षणाची जी भूमिका आहे त्याच्या संदर्भात याचिका कोर्टामध्ये दाखल करणारा हा माणूस, मराठा बांधवांमध्ये प्रचंड चीड असलेलं हे व्यक्तिमत्व, मराठा समाजाचा कितीतरी रोष अंगावरती घेऊन मराठा समाजाच्या आरक्षणाविरोधात कोर्टामध्ये याचिका दाखल करणारा माणूस जर म्हटलं तर ते म्हणजे गुणरत्न सदावर्ते. ज्यावेळेला मराठा आरक्षणाचं वादळ पेटलेलं होतं, मराठा आरक्षणाचं वारं चोहीकडे फिरत होतं, त्यावेळेला गुणरत्न सदावर्ते हे मात्र वेळोवेळी सोशल मीडियावरती येत किंवा मग न्यूज चॅनलवरती येत स्वतःचं म्हणणं मांडत होते आणि मराठा समाजाला कशा पद्धतीनं विरोध आहे, कशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी आहेत, तर याचिका या संदर्भातही त्यांची मतं ते मांडत होते. सोशल मीडियावरती मराठा आरक्षणाबरोबरच प्रसिद्धीच्या झोतात असलेलं व्यक्तिमत्व ते म्हणजे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते. परंतु सध्या हल्लीच्या काळामध्ये गुणरत्न सदावर्ते नेमके कुठं आहेत, गुणरत्न सदावर्ते आता कुठं गायब आहेत, नेमकं काय करतात, या सगळ्या गोष्टींचे प्रश्नचिन्ह सामान्य नागरिकाला पडणं साहजिकच आहे. ज्या ज्या वेळेला मराठा आरक्षणाचा विषय येतो त्या त्या वेळेला कडाडून विरोध करणारा हा माणूस, त्याचबरोबर मराठा समाजाचा कितीतरी रोष स्वतःच्या अंगावरती घेणारा हा माणूस मात्र आता कुठं आहे? इतका रोष की मराठा समाजातील मंगेश साबळे यांनी गुणरत्न सदावर्ते यांच्या मुंबईत जाऊन गाड्यासुद्धा फोडल्या होत्या, कारण की मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात गुणरत्न सदावर्तेंनी भूमिका मांडली होती. पण हे सगळं चालू असताना या सगळ्या वादाच्या भोवऱ्यात ऐन वेळेला येऊन उडी मारणारा हा व्यक्ती नेमका अशा वेळेला कुठं असतो? आता सध्या निवडणुकाचं वारं चालू आहे, निवडणुकाच्या या पार्श्वभूमीवरती काही मतं आहेत का नाही, सदावर्तेंची स्वतःची वैयक्तिक काही मतं आहेत का नाही, सोशल मीडियामध्ये सध्या गुणरत्न सदावर्ते पाहायला मिळत नाहीत. मग नेमकं गुणरत्न सदावर्ते आता कुठं गायब आहेत हा प्रश्न पडणं साहजिकच आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून आम्हाला कळवायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या Trend Marathi या लोकप्रिय चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.